सर्वांना नमस्कार, मी deepakkaldhone, science by deepakkaldhone या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यासाठी आपण सराव चाचणी क्रमांक पाच पाहणार आहोत. ठीक आहे, बघा या चाचणीमध्ये आपण Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे प्रश्न घेतलेले आहेत. त्या प्रश्नाचं आपण इथं विश्लेषण पाहून घेऊया. पहिला प्रश्न आहे बघा आपला, खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? ठीक आहे, एक्सप्लोजिव्ह पदार्थ आणि त्यांचे संशोधक यावरती आपण हा प्रश्न घेतलेला आहे. बघा पर्याय क्रमांक अ मध्ये म्हटलंय बचमन एच एम एक्स, ब मध्ये आहे हेनिंग आर डी एक्स, क मध्ये आहे पेंटराईट पी टी एन आणि ड मध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर यापैकी कोणती जोडी बरोबर आहे बघा, बघूया आपण इथं एका एकाचं स्पष्टीकरण करून बघूया आपण इथं. बचमनने एच एम एक्सचा शोध लावलेला आहे, बरोबर आहे. हेनिंगने आर डी एक्सचा शोध लावलेला आहे, बरोबर आहे. पेंटराईटने पी टी एनचा शोध लावलेला आहे, हे बरोबर आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ड वरीलपैकी सर्व हे आपल्या इथं योग्य उत्तर असू शकतं. पुढचा प्रश्न आहे आपल्याला बघा, अंगुली मुद्रांच्या प्राथमिक वर्गीकरणाच्या आधारे अंगुली मुद्रा या असतात आपण पत्रिकेचे वर्गीकरण, अंगुली मुद्रा पत्रिकेचे वर्गीकरण आपण एकूण टिंबटिंब विभागात करता येतं. ठीक आहे, इथं बघा आपण दुसरा पेन घेऊया म्हणजे आपल्याला इथं कलर दिसून येईल व्यवस्थितपणे. हा कलर घेऊया आपण. ठीक आहे, तर बघा बऱ्याच वेळा आपण काय करत असतो, पोलीस स्टेशनला वगैरे आपण एखाद्या संशयित व्यक्तीचा आपण अंगुली मुद्रा घेतो, नंतर त्याच्यावरती शिक्षा कन्फर्म झाल्यानंतर आपण या अंगुली मुद्रा वगैरे पुढील जतन करण्यासाठी आपण पुढील रेकॉर्ड ठेवण्यासाठी आपण त्यांना सीआयडीला पाठवत असतो. मग सीआयडीला गेल्यानंतर या अंगुली मुद्रा आपण त्याला वेगवेगळ्या विभागामध्ये आपण त्याचं वर्गीकरण त्याला आपण करून त्या विभागामध्ये आपण त्याला ठेवू शकतो. तर असं एकूण किती विभागामध्ये आपल्याला त्याचं वर्गीकरण करता येतं? तर पर्याय क्रमांक इथं बरोबर आहे एक हजार चोवीस मध्ये आपण त्याला वर्गीकरण किंवा त्याचं वर्गीकरण करून त्या विभागामध्ये आपण त्याचा विभाग पाडू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर आहे. नंतर पुढचा प्रश्न आपला बघा तो म्हणजे बघा पावलांच्या किंवा बुटांचे किंवा चपलांचे ठसे यांचा डाटाबेस खालीलपैकी टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. ठीक आहे, बघा जसं आपण डीएनएचा डाटाबेस केलेला आहे, बंदुकीच्या गोळी असेल, कार्ट्रेज केस असेल त्यांच्यावरती जो मार्क असतात त्यांचा आपण डाटाबेस केलेला आहे, अंगुली मुद्रांचा डाटाबेस आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे पावलांचे ठसे, बुटांचे ठसे यांचा जो डाटाबेस आहे तो डाटाबेस खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जातो? अ मध्ये म्हटलं सोलमेट, ब मध्ये आहे शिकार, क मध्ये आहे वॉकमेट आणि ड मध्ये आहे फुटमेट्स. ठीक आहे, फक्त बघा इथं दोन पर्याय इथं आहे, सोलमेट आणि शिकार, या दोन्हीमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. त्यापैकी इथं पर्याय क्रमांक ब इथं बरोबर आहे शिकार, shoe impression capture and retrieval. ठीक आहे, असं आपण त्याला म्हणतो, बरोबर आहे. Shoe impression capture and retrieval, त्याच्यामध्ये आपण शू म्हणजे आपले बुटांचे, पावलांचे, चपलांचे ठसे असतात, या सर्वांचा आपण इथं डाटाबेस आपण तयार करून ठेवलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा आपला फॉरेन्सिक ऑन्कॉलॉजी, ठीक आहे, ऑनिकॉलॉजी या शाखेत टिंबटिंबचा अभ्यास केला जातो. आता ही नवीन शाखा तुम्हाला वाचू शकते बघा, departmentalpsi मुख्य परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला अशी एक शाखा आणि त्या शाखेमध्ये कशाचा अभ्यास केला जातो यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता इथे काय विचारलेलं आपल्याला, फॉरेन्सिक ऑनिकॉलॉजी या शाखेत टिंबटिंबचा अभ्यास केला जातो. बघा इथं सर्वांना माहित असेल टीटचा अभ्यास करणाऱ्या शाखेला आपण ओडोंटोलॉजी असं म्हणतो, बरोबर आहे. पुढे काय आहे, फिंगर नेल्स, ब मध्ये आहे, क मध्ये टू नेल्स आणि ड मध्ये आहे ब व क. आता इथे कन्फ्युजन होऊ शकतं ब आणि क मध्ये, फिंगर नेलचा अभ्यास आहे का टू नेलचा अभ्यास आहे का दोन्हीचाही अभ्यास आहे. ऍक्च्युली फॉरेन्सिक ऑनिकॉलॉजी यामध्ये आपण जे आपले नेल्स असतात, मग ते आपले बोटांचे नखे असो किंवा म्हणजे हाताच्या बोटांचे नखे, त्याला आपण फिंगर नेल्स म्हणतो, आणि पायांच्या बोटांचे नखे त्यांना आपण टू नेल्स म्हणतो. या दोघांचा अभ्यास आपण या फॉरेन्सिक ऑनिकॉलॉजी या शाखेमध्ये आपण करत असतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ड याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. बघा संगणक आणि त्याचा I T act आहे त्याच्याशी संबंधित आहे आपला. भारतात संगणक अपराधाशी संबंधित असणारा I T act कधीपासून अंमलात आला? ठीक आहे, साधा सोपा प्रश्न आहे बघा इथं. I T act सर्वांना माहित असेल, लॉ मध्ये पण आपल्याला इथं त्याचा उपयोग पडतो. ठीक आहे, त्यालाच म्हणतो आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ठीक आहे, ऍक्ट किंवा अधिनियम दोन हजार सालचा आहे, तो कधी अंमलात आला? अ मध्ये म्हटलंय सव्वीस जानेवारी दोन हजार, ब मध्ये आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार, क मध्ये आहे सतरा सप्टेंबर दोन हजार आणि ड मध्ये आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार. तर सर्वांना माहित असेल भारतामध्ये हा जो आपला I T act आहे दोन हजार सालचा, ठीक आहे, तो सतरा ऑक्टोबर दोन हजार पासून अंमलात आलेला आहे, बरोबर. आता पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण. सहावा प्रश्न आपला स्फोटक पदार्थावरती, तो म्हणजे प्रत्येक स्फोटक पदार्थामध्ये टिंबटिंब हा महत्वाचा घटक असतो. ठीक आहे, काय म्हटलंय, स्फोटक पदार्थामध्ये कोणता महत्वाचा घटक असतो, बरोबर आहे, असाही प्रश्न येऊ शकतो किंवा टिंबटिंब हा महत्वाचा घटक असतो. अ मध्ये म्हटलंय कार्बन, ब मध्ये म्हटलेलं आहे गंधक, क मध्ये आहे ऑक्सिजन आणि ड मध्ये आहे नायट्रोजन. तर बघा सर्वांना माहित असेल जो आपला स्फोटक पदार्थ असतो त्या स्फोटक पदार्थामध्ये प्रत्येक स्फोटक पदार्थामध्ये आपल्याला नायट्रोजन हा पदार्थ आपल्याला कंपल्सरी दिसतो, बरोबर आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहित असेल बघा स्फोटक पदार्थ हे अस्थिर असतात, ते कुठले आपलं घर्षण असेल म्हणजे फ्रिक्शन असेल किंवा प्रेशर म्हणजे दाब असेल त्याला सेन्सिटिव्ह असतात, संवेदनशील असतात. थोडंही त्याला फ्रिक्शन भेटलं, घर्षण भेटलं की ते लगेच एक्सप्लोड होत असतात. मग नायट्रोजनमध्ये सगळे गुणधर्म असतात बघा, त्याच्यामुळे प्रत्येक आपल्याला जो स्फोटक पदार्थ असेल त्याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन हा मुख्य घटक दिसून येतो. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा घटनास्थळावरील काय म्हटलंय आपण, अंगुली मुद्रांच्या साहाय्याने एखाद्या गुन्हेगाराचा छडा लावला जाऊ शकतो, हे सर्वप्रथम टिंबटिंब, ठीक आहे, यांनी सांगितले. ठीक आहे, घटनास्थळावरती जे आपल्याला अंगुली मुद्रा मिळतात त्यांनाच आपण चान्स प्रिंट असं म्हणतो. मग चान्स प्रिंट म्हणजे काय, चान्स प्रिंट डेव्हलप करण्यासाठी कोणकोणत्या पद्धती वापरल्या जातात, मॉडर्न टेक्निक म्हणजे काय असतात, हे सर्व आपण आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची रेकॉर्डेड बॅच आहे त्यामध्ये आपण सविस्तरपणे हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथे काय विचारलेलं आहे तर कोणी असं सांगितलं की जे आपल्याला घटनास्थळी चान्स प्रिंट मिळते त्याच्यावरून आपण एखाद्या गुन्हेगाराचा छडा लावू शकतो. पर्याय क्रमांक अ मध्ये म्हटलंय फ्रान्सिस गाल्टन, ब मध्ये आहे विल्यम हर्शल, क मध्ये आहे रिचर्ड हेनरी आणि ड मध्ये आहे हेनरी फॉल्स.
तर कोणी सांगितलं बघा इथं एक एक पर्याय बघूया आपण. फ्रान्सिस गाल्टन आपण यांना अंगुली मुद्राशास्त्राचा जनक असं म्हणतो, बरोबर आहे. विल्यम हर्शल यांनी सर्वप्रथम अंगुली मुद्रा घेण्यास सुरुवात केली होती. ठीक आहे, त्या व्यक्तीचा ओळख म्हणून बंगालमध्ये त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट साईन केले होते त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती ते काय करायचे, त्या व्यक्तीच्या बोटांचे ठसे घ्यायचे, बरोबर. नंतर काय पुढं रिचर्ड हेनरी, रिचर्ड हेनरी त्यांचंच नाव आहे सर एडवर्ड रिचर्ड हेनरी यांनी काय केलं होतं, आपले दोन पोलीस भारतीय अधिकारी होते, ठीक आहे, हेमचंद्र राय बहादूर बोस आणि नंतर खान बहादूर अजीजुल हक यांच्या साहाय्याने, ठीक आहे, बंगालमधील लोकांच्या अंगुली मुद्रांचा कलेक्शन केलं, त्याचा डाटाबेस बनवला आणि जगातील पहिला फिंगरप्रिंट ब्युरो म्हणतो आपण त्यांनी कलकत्ता इथे स्थापन केला होता. ठीक आहे, रिच रिचर्ड हेनरी यांनी. पुढे काय म्हटलंय हेनरी फोल्स, तर हेनरी फोल्स यांना आपण काय म्हणतो की यांनी सांगितलं होतं आपल्याला घटनास्थळावरती ज्या अंगुली मुद्रा मिळतात त्याच्यावरून आपण त्या व्यक्तीचा छडा लावू शकतो, त्याचा मागोवा आपण घेऊ शकतो. त्यांच्यामुळेच आपण याला हेनरी फोल्स यांना सुद्धा आपण काय म्हणतो बघा, यांनाच आपण चान्स प्रिंटचे जनक असं म्हणतो आपण. काय म्हणतो यांना, चान्स प्रिंटचे जनक. मग आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, हेनरी फोल्स. पुढील प्रश्न आपला, खालीलपैकी कोणते ड्रग शुगर या नावाने ओळखलं जातं? बरोबर आहे, अंमली पदार्थाचा हा प्रश्न आहे. ड्रग मार्केटमध्ये काही ड्रग्स असतात त्यांच्या विशिष्ट नावाने ओळखले जातात. त्यापैकी बघा कोणता ड्रग आहे, कोणता अंमली पदार्थ आहे की तो शुगर या नावाने ओळखला जातो. आता बघा पर्याय क्रमांक अ मध्ये आहे हिरोईन, ब मध्ये आहे कोकेन, क मध्ये आहे चरस आणि ड मध्ये आहे एल एस डी. ठीक आहे, तर हिरोईन सर्वांना माहित असेल बघा, हिलाच आपण काय म्हणतो, ब्राऊन शुगर असं म्हणतो, बरोबर. हिलाच दुसरं नाव आहे ते म्हणजे ब्राऊन शुगर. ठीक आहे, त्यालाच मराठीमध्ये आपण तपकिरी साखर असंही म्हणू शकतो, ब्राऊन शुगरला तपकिरी साखर असं आपण म्हणू शकतो याला. ठीक आहे, आता इथं ब्राऊन शुगर हिच्या नावाचं शुगर असल्यामुळे याला पूर्ण नाव न घेता या हिरोईन याला आपण शुगर या नावाने ड्रग मार्केटमध्ये ओळखलं जातं. त्याच्यामुळे याचं उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक अ. नंतर पुढचा प्रश्न बघून घेऊ आपण, तो म्हणजे डीएनएच्या बाबतीत खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे असा प्रश्न विचारलेला आहे. डीएनए चाचणी अतिशय महत्वाची आहे. जसं आपल्याकडे अंगुली मुद्रा असतात तसं डीएनए नुसार आपण शंभर टक्के तो डीएनए कुठल्या व्यक्तीचा आहे आपण सांगू शकतो. त्यासाठी डीएनए हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, आता इथे काय म्हटलेलं आहे, डीएनएच्या बाबतीत खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे. आता इथे जोड्या लावल्यात बघा, कुठली जोडी आहे, ए बरोबर जी, ए बरोबर सी, नंतर ए बरोबर टी आणि ए बरोबर यू. ठीक आहे, अशा थोडेसे आपल्याला ॲडव्हान्स प्रश्न आपण म्हणू शकतो त्याला, की असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला डीएनए मध्ये कोणकोणते घटक असतात हे माहिती असणं गरजेचं असतं. बघा डीएनए मध्ये हे काय आहे सगळं, तर हे नायट्रोजन बेसेस आहेत. ठीक आहे, डीएनए मध्ये काय काय असतं, नायट्रोजन बेस असतो, ठीक आहे, फॉस्फेट ग्रुप असतो, शुगर असते. ठीक आहे, आता ते काय असतं कसं असतं हे सगळं मी सांगत नाही. आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची रेकॉर्डेड बॅच आहे, त्याच्यामध्ये आपण डीएनएच्या बेसिक पासून डीएनए चाचणीपर्यंत, डीएनएच्या डाटाबेस पर्यंत आपण सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, त्याची आपण लिंक दिलेली आहे ॲपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कुणी उत्सुक असेल तर तिथे जाऊन ते आपण व्हिडिओकडे बघू शकता. ठीक आहे, आता इथे बघू बघून घेऊ आपण डीएनए मध्ये बघा इथे महत्वाचं काय असतं, डीएनए मध्ये दोन, एक नायट्रोजन बेस असतो, त्याचे दोन प्रकार असतात, त्याला म्हणतो आपण प्युरिन्स. ठीक आहे, प्युरिन्स, आणि दुसरा असतो त्याला आपण पिरिमिडिन्स असं म्हणू शकतो. काय, पिरिमिडिन्स.
ठीक आहे, इंग्लिशमधलं स्पेलिंग मराठीमधलं थोडं वेगवेगळं असेल. प्युरिन्समध्ये काय काय असतं बघा, आता सगळं लिहित नाही. प्युरिन्समध्ये दोन असतात, त्यांना म्हणतो आपण, एक तर असतो ॲडेनिन आणि दुसरा असतो ग्वानिन. आणि या पिरिमिडिनमध्ये दोन असतात, त्यांना म्हणतो आपण सायटोसिन आणि थायमिन. ठीक आहे, यांची नाव आहेत. ए म्हणजे काय, तर ए म्हणजे ॲडेनिन, जी म्हणजे ग्वानिन, सी म्हणजे सायटोसिन आणि टी म्हणजे थायमिन. ठीक आहे, ह्या दोघांच्या जोड्या लागलेल्या असतात. ठीक आहे, प्युरिन्स मधले दोन नायट्रोजन बेस, पिरिमिडिन्स मधले दोन नायट्रोजन बेस. ठीक आहे, तर तिथं काय असतं बघा, ए बरोबर काय असतो, ही जोडी कशी लागलेली असते, ए बरोबर टी असतो आणि इथं जी बरोबर सी असतो. ठीक आहे, आणि इथं असताना ए बरोबर टी असताना दोघांच्या मध्ये दुहेरी बंध असतो आणि जी बरोबर सी असताना दोघांच्या मध्ये तिहेरी बंध असतो. ठीक आहे, बंध म्हणजे बॉन्ड, त्या बॉन्डने ते बांधले गेलेले असतात. ॲडेनिन बरोबर थायमिन असतो. ठीक आहे, आणि त्यांच्या दोघांमध्ये डबल बॉन्ड म्हणजे दुहेरी बंध असतो. आणि ग्वानिन बरोबर सायटोसिन असतो, त्यांच्या दोघांच्या मध्ये तिहेरी बंध म्हणजे ट्रिपल बॉन्ड असतो. बरोबर आहे, सोपा लक्षात ठेवायचं. इंग्लिशमध्ये जे आपलं प्रिपोजिशन आहे बघा ॲट, ठीक आहे, ॲट हे एक प्रिपोजिशन आहे, तर त्यानुसार आपण ए बरोबर टी लक्षात ठेवू शकतो आणि जी बरोबर सी लक्षात ठेवू शकतो. मग हे कधी कधी ए बरोबर टी असू शकतं किंवा टी बरोबर ए असू शकतं, दोघांचा अर्थ तोच आहे, किंवा जी बरोबर सी असू शकतं किंवा सी बरोबर जी असू शकतं. ठीक आहे, तर ह्यांचा जो सिक्वेन्स असतो त्यालाच आपण न्यूक्लियोटाइडचा सिक्वेन्स म्हणतो. ठीक आहे, आणि त्याच्यावरून आपण त्या व्यक्तीची ओळख पटवत असतो, त्यालाच आपण डीएनए फिंगरप्रिंटिंग वगैरे असं आपण म्हणत असतो. ठीक आहे, तर इथं उत्तर होतं आपलं काय बघा, कोणती जोडी बरोबर आहे, तर याच्यावरून तुम्हाला सांगता येईल बघा, क पर्याय बरोबर आहे, ए बरोबर टी इथं बरोबर दिलेला आहे. इथं ए बरोबर जी दिले चुकीचं आहे, ए बरोबर सी नाही, ए बरोबर यू पण नाही आहे. ठीक आहे, यू म्हणजे काय, तर युरियासिल असतं, डीएनए मध्ये यू कधी नसतोच, तो आर एन ए मध्ये असतो. ठीक आहे, हे सगळं डिटेल आपण डीएनए या टॉपिकमध्ये कव्हर केलेलं आहे. पुढे बघून घेऊया आपण दहावा प्रश्न, तो म्हणजे काय, डिटोनेशन मध्ये स्फोटकाचा वेग हा सेकंदाला टिंबटिंबपेक्षा जास्त असतो. ठीक आहे, आता डिटोनेशन कुठं असतं बघा, आपला जे एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स असतात त्याच्यामध्ये डिटोनेशन आणि डिफ्लॅग्रेशन या दोन महत्वाच्या गोष्टी असतात. ठीक आहे, त्यापैकी इथे काय विचारलेलं आहे आपल्याला, डिटोनेशन विचारलेलं आहे. ठीक आहे, डिटोनेशन मध्ये स्फोटकाचा वेग हा दर सेकंदाला टिंबटिंबपेक्षा जास्त असतो. मग किती असतो, अ मध्ये म्हटलंय शंभर सेंटीमीटर, ब मध्ये म्हटलंय शंभर मीटर, क मध्ये म्हटलंय पाचशे मीटर आणि ड मध्ये म्हटलंय एक हजार मीटर. कितीला म्हटलंय, सेकंदाला. ठीक आहे, दर सेकंदाला. मग इथं पुन्हा पुन्हा इथं सेकंद लिहायची गरज नाही. ठीक आहे, तर बघा याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे डिटोनेशन. ठीक आहे, ह्या डिटोनेशनमुळे किंवा याचा जो आपला सेकंदाला जो रेट आहे त्या वेगानुसार सुद्धा आपण या एक्सप्लोजिव्ह पदार्थांचं, ठीक आहे, लो एक्सप्लोजिव्ह आणि हाय एक्सप्लोजिव्ह असं त्याचं आपण वर्गीकरण करत असतो. ठीक आहे, आता इथं सांगतो मी तुम्हाला लो एक्सप्लोजिव्ह, त्यालाच आपण कमी प्रतीची स्फोटक पदार्थ असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, लो किंवा कमी, तर यांच्यामध्ये वेग किती असतो साधारणपणे दोनशे, ठीक आहे, ते नऊशे मीटर पर सेकंद. प्रत्येक सेकंदाला दोनशे ते नऊशे मीटर पर्यंत वेग असेल तर त्याला आपण कमी प्रतीची स्फोटके किंवा लो एक्सप्लोजिव्ह आपण त्याला म्हणू शकतो. आणि दुसरं असतं ते म्हणजे आपल्याकडं उच्च प्रतीची स्फोटके, त्याला आपण हाय एक्सप्लोजिव्ह असं म्हणत असतो. त्यांचा वेग असतो बघा साधारणपणे दोन हजार ते नऊ हजार मीटर पर सेकंद. ठीक आहे, बघा मग इथे काय विचारलं आपल्याला डिटोनेशनमध्ये स्फोटकाचा वेग हे साधारणपणे एक हजार मीटर पर सेकंदपेक्षा जास्त असतो. ठीक आहे, म्हणजे साधारणपणे एक हजार ते नऊ हजार मीटरच्या रेंजमध्ये असतो, त्याला आपण हाय एक्सप्लोजिव्ह म्हणू शकतो. बरोबर आहे. इथं हाय एक्सप्लोजिव्ह आपण एक हजार ते नऊ हजार किंवा साधारणपणे दोन हजार ते एक हजार असे म्हणू शकतो आपण मीटर पर सेकंद त्यांचा वेग असतो. ठीक आहे, तिथं आपला पर्याय क्रमांक ड इथं योग्य उत्तर आहे. तर बघा अशाच तऱ्हेने आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपण दहा टेस्ट सिरीज लॉन्च केलेल्या आहेत. या ज्या आपल्या पाच टेस्ट सिरीज आहेत, ह्या पाच टेस्ट सिरीज व्यतिरिक्त बाकीच्या सुद्धा आपण दहा टेस्ट सिरीज आपण departmentalpsi मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनच्या सिलेबसनुसार काढलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा टेस्ट सिरीज, त्याचे पीडीएफ, त्याचे आन्सर की आणि प्लस आपण एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. Science by Deepak Kaldhone नावाचे ॲप आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला काही शंका वगैरे असेल पुढील माहितीसाठी तुम्ही हा जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा अशाच पद्धतीने आपण departmentalpsi मुख्य परीक्षेला, ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण एक हजार एमसीक्यूची बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, हे एक हजार एमसीक्यू कोणते आहेत तर आपल्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये फॉरेन्सिक सायन्सचे जे प्रश्न विचारलेले आहेत इंग्लिश लँग्वेजमधून, त्याला आम्ही सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये कन्वर्ट केलेले किंवा मराठीमध्ये एक्सप्लेन केलेले आणि प्लस आपण जे चार पर्याय आहेत त्यांचं सुद्धा आपण स्पष्टीकरण असंच घेतलेलं आहे. ठीक आहे, तर हे जे एक हजार प्रश्न आहेत ते मी फ्रेम केलेले नाहीत, हे प्रत्यक्षात परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी जे आपले pyqs होते दोन हजार दहा पासून, ठीक आहे, ते दोन हजार एकवीस पर्यंत जेवढ्या परीक्षेमध्ये प्रश्न आले होते ते सर्व फॉरेन्सिक सायन्सचे प्रश्न, त्याचा आपण पी वाय क्यूचा एक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घेऊ शकता. आता या वन थाउजंड पी वाय क्यू मध्ये departmentalpsi मुख्य परीक्षेला आलेले जे प्रश्न होते ते याच्यामध्ये आपण घेतलेले नाही आहेत. ठीक आहे, मग आपल्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक सायन्स वरती जे प्रश्न विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्न आपण त्या वन थाउजंड पी वाय क्यू मध्ये त्यांचं स्पष्टीकरण घेतलेलं आहे. ठीक आहे, तर जे कोणी उत्सुक असेल बघा या आपल्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरून जाऊन तुम्ही त्या ॲपमध्ये एक तुम्ही असे व्हिडिओ पाहू शकता. त्याच पद्धतीने बघा आपण आपल्या पूर्व परीक्षेचा निकाल लागल्यानंतर मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण, ठीक आहे, फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा लॉन्च करणार आहोत. ठीक आहे, आपली ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिक आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून कुठले पॉईंट त्यातले महत्त्वाचे आहेत आणि त्या पॉईंटमध्ये कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो आपण एक दिवस Forensic Science आणि एक दिवस फॉरेन्सिक मेडिसिनसाठी आपण देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपण जे म्हणतो आपली शेवटची जाता जाता जी रिव्हिजन असते, उजळणी असते, ते रिव्हिजन तुम्हाला या दोन दिवसामध्ये संपूर्ण फॉरेन्सिक सायन्सच्या सिलेबसवरती, मग त्यात Forensic Science आलं, मेडिसिन आलं, सर्व आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा आता सध्या आपल्याकडे फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनची बॅच सुद्धा आपल्याकडे आहे, ही लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल, आपलं जे ॲप आहे त्या ॲपवरती तुम्हाला ही बॅच मिळून जाईल.
पुढचा प्रश्न बघून घेऊ आपण. बघा, गुन्ह्याच्या घटनास्थळी मिळालेल्या दोन गोळ्या एकाच अग्निशस्त्राने झाडल्या की वेगवेगळ्या अग्निशस्त्राने, हे टिंबटिंबच्या साहाय्याने सांगता येतं. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे बघा, आपल्याला प्रत्येक घटनास्थळावरती ज्या ठिकाणी आपल्याला फायरआर्म वापरलेला असेल त्या ठिकाणी आपल्याला घटनास्थळावरती जर गोळ्या मिळाल्या झाडलेल्या तर त्या दोन गोळ्या एका शस्त्रातून झाडल्या की दोन वेगवेगळ्या शस्त्रातून झाडल्या हे खालीलपैकी आपण कशाच्या साहाय्याने सांगू शकतो. सोपा प्रश्न आहे बघा, त्यालाच म्हणतो आपण कंपॅरिझन मायक्रोस्कोप. बरोबर आहे, कंपॅरिझन मायक्रोस्कोपलाच मराठीमध्ये आपण म्हणू शकतो तुलनात्मक. ठीक आहे, त्यालाच काय म्हणतो आपण तुलनात्मक सूक्ष्मदर्शक. ठीक आहे, तुलनात्मक सूक्ष्मदर्शक असं आपण त्याला म्हणतो. याच्या साहाय्याने आपण याच्यावरती, ठीक आहे, जे वेगवेगळे मार्क्स येतात, आता कोणते मार्क्स येतात, कसे मार्क्स येतात, गोळ्यावरती कोणते मार्क्स असतात, कार्ट्रेज केसवरती कोणते मार्क्स असतात, ठीक आहे, बॅलिस्टिक सिग्नेचर कोणाला म्हणायचं, याचा सुद्धा व्हिडिओ आपण या Science by Deepak Kaldhone जे युट्यूब चॅनल आहे आपलं त्याच्यावरती आपण तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता पर्याय क्रमांक ब मध्ये काय म्हटलंय बघा, रासायनिक विश्लेषण. आता या बंदुकीच्या गोळीचं आपण काय रासायनिक विश्लेषण करत नाहीये. बंदुकीच्या गोळीचे किंवा बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी आपण रासायनिक चाचण्या करतो. मग त्यासाठी कोणकोणत्या चाचण्या करतात त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, पुढे काय म्हटलंय, गन कॉटन, गन मेटल हे आपले वेगळे कंपाऊंड आहेत. ठीक आहे, हे पण आपण एक्सप्लोजिव्ह मध्ये आपण सांगितलेलं आहे, गन कॉटन कोणाला म्हणायचं काय हे तिथे आपण एक्सप्लेन केलेलं आहे. तर कंपॅरिझन मायक्रोस्कोपनुसार आपण, ठीक आहे, या कंपॅरिझन मायक्रोस्कोप कसा असतो बघा, हा कंपॅरिझन मायक्रोस्कोपमध्ये दोन स्टेज असतात. ठीक आहे, या ठिकाणी आपण जी आपली एक नंबरची गोळी आणि दोन नंबरची गोळी, दोन गोळ्या ठेवू शकतो आणि त्यांच्यावरती जे मार्क्स असतात ते मार्क्स जर सिमिलर मॅच झाले तर ह्या दोन्ही गोळ्या आपण काय सांगू शकतो, ह्या दोन्ही गोळ्या आपण काय म्हणतो त्याला एकाच अग्निशस्त्राने झाडलेल्या आहे हे आपण सांगू शकतो. आणि जर याच्यावरचे मार्क्स मॅच नाही झाले तर या दोन गोळ्या वेगवेगळ्या अग्निशस्त्रातून झाडलेल्या आहे हे आपण कंपॅरिझन मायक्रोस्कोपच्या साहाय्याने आपण सांगू शकतो. पुढील प्रश्न आहे बघा आपला, खालीलपैकी कोणता स्फोटक पदार्थ हृदयावरील शस्त्रक्रिया करण्यासाठी प्रामुख्याने वापरला जातो? बघा, आता आपल्या सर्वांना माहित असेल, एकतर एक्सप्लोजिव्ह पदार्थ, स्फोटक पदार्थ किंवा आपलं ड्रग म्हणजे अंमली पदार्थ किंवा आपले जे पॉयझन किंवा विष असतात हे सर्वांना आपल्याला माहित असेल की ते अपायकारक असतात, इलिगल असतात हे आपण म्हणत असतो. परंतु जर त्यांचा आपण कमी मात्रेमध्ये, कमी क्वांटिटीमध्ये जर आपण त्याचा उपयोग केला तर त्याचा आपल्याला उपयोग सुद्धा होत असतो. ठीक आहे, मग काही विषय सुद्धा आपण किंवा आपण काही ड्रग्स म्हणू शकतो त्यांना आपण मेडिसिनमध्ये वगैरे आपण वापरत असतो. त्याचप्रमाणे इथं आपल्याला स्फोटक पदार्थ सुद्धा आपण मेडिसिनमध्ये आपण वापरत असतो. त्यापैकी असा कोणता पदार्थ आहे की तो आपण हृदयावरील शस्त्रक्रिया करण्यासाठी वापरतो? अ मध्ये म्हटलेला आहे आर डी एक्स, ब मध्ये आहे टी एन टी, क मध्ये आहे डायनामाइट आणि ड मध्ये आहे पी ई टी एन. तर आपण इथं पी ई टी एन असतो तो आपला एन्जिनो पेक्टोरिस, ठीक आहे, हृदयाची शस्त्रक्रिया करत असताना आपण इथं त्याला आपण वापरत असतो. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक ड आपल्या इथं योग्य उत्तर आहे.
पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. तर इथे काय म्हटलंय, नकली पासपोर्ट तपासण्यासाठी खालीलपैकी काय म्हटलंय कोणत्या किरणांचा वापर केला जातो. ठीक आहे, जो आपला पासपोर्ट असतो बघा, हा जो नकली पासपोर्ट आहे का ओरिजिनल पासपोर्ट आहे हे तपासण्यासाठी आपण कोणत्या किरणांचा उपयोग करतो. ठीक आहे, तर फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये आपण वेगवेगळ्या किरणांचा उपयोग करत असतो. तुम्हाला जर त्या किरणं माहीत नसतील तर आपण साधा सोपा व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पोलीस तपासामध्ये वेगवेगळ्या किरणांचा उपयोग, तो व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, तर बघा ते काय म्हटलंय, नकली पासपोर्ट आहे का ओरिजिनल पासपोर्ट आहे तो तपासण्यासाठी आपण इथे काय म्हटलंय, अ मध्ये म्हटलं अवरक्त किरणे, ब मध्ये आहे क्षय किरण, क मध्ये अतिनील किरण आणि ड मध्ये गॅमा किरण. तर या पासपोर्ट तपासणीसाठी आपण अतिनील किरणे असतात त्यांनाच आपण इंग्लिशमध्ये युव्ही रेज किंवा अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो, आपण त्यांचा उपयोग करत असतो. ठीक आहे, अतिनील किरणांच्या साहाय्याने आपण हा पासपोर्ट ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ते आपण सांगू शकतो. बाकीच्या किरणांचा उपयोग काय आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसाल तर तो व्हिडिओ तुम्ही इथं पाहून घेऊ शकता, जेणेकरून आपला इथं वेळ वाचेल. पुढचा प्रश्न आपला बघा तो म्हणजे भारतात खालीलपैकी टिंबटिंब या ठिकाणी नॅशनल सायबर फॉरेन्सिक लॅबोरेटरी, त्यालाच आपण इन शॉर्टमध्ये म्हणतो एन सी एफ एल आहे. ठीक आहे, ज्याची आपली सी एफ एस एल असते. ठीक आहे, सी एफ एस एल म्हणतो आपण सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी. तसंच जे सायबरच्या संबंधित आहे त्याला म्हणतो आपण एन सी एफ एल. ठीक आहे, नॅशनल सायबर फॉरेन्सिक लॅबोरेटरी. ठीक आहे, तर ते भारतात खालीलपैकी कुठं आहे बघा, अ मध्ये आहे अहमदाबाद, ब मध्ये आहे मुंबई, क मध्ये आहे बंगळुरू, ड मध्ये आहे हैदराबाद. तर हे कुठं आहे, हैदराबाद या ठिकाणी आहे. तसे चंदीगड, कलकत्ता, नवी दिल्ली या चार ठिकाणी सुद्धा आपली ही एन सी एफ एल आहे हैदराबादला धरून. ठीक आहे, मुंबईमध्ये आपली स्टेट म्हणजे राज्य सरकारची प्रयोगशाळा आहे, अहमदाबाद बंगलोरमध्ये पण त्यांच्या त्यांच्या राज्य सरकारची प्रयोगशाळा आहे, नॅशनल लेवलची प्रयोगशाळा इथं नाही आहे. ठीक आहे, तर सी एफ एस एल कुठं आहे तर हे हैदराबादमध्ये. सी एफ एस एल म्हणजे N C F L, national cyber forensic laboratory. ठीक आहे, हैदराबादमध्ये पण सी एफ एस एल आहे. भारतामध्ये एकूण किती सी एफ एस एल आहेत, काय आहेत, कुठं आहेत, हे सगळं आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते पाहू शकता. पुढचा प्रश्न बघा आपला, खालीलपैकी कोणत्या अग्निशस्त्रामध्ये वॅट्सचा उपयोग केलेला दिसून येतो? कशाचा उपयोग आहे वॅट्स? ठीक आहे, तर बघा असा प्रश्न येऊ शकतो आपल्याला, हे वॅट्स आपण कुठे वापरतो? अ मध्ये म्हटलंय रिव्हॉल्वर, ब मध्ये आहे पिस्टल, क मध्ये आहे रायफल आणि ड मध्ये आहे शॉटगन. तर या वॅटचा उपयोग कुठे करतो आपण? जे आपले शॉटगन असते शॉटगन, या शॉटगन मध्ये आपण वॅट्स वापरतो. ठीक आहे, वॅट्स म्हणजे कसे असतात बघा, इथं जे शॉटगनचं अम्युनेशन असतं, दारुगोळा म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, तर रायफल्ड फायरआर्ममध्ये दारुगोळा वेगळा असतो. रायफल्ड फायरआर्म म्हणजे त्याच्यामध्ये रायफलिंग केलेली असते, मग त्याचे उदाहरण आपली रिव्हॉल्वर, पिस्टल, रायफल्स. ठीक आहे, त्याच्यामध्ये रायफलिंग केलेली असते आणि त्यासाठी आपण वेगळा दारुगोळा अम्युनेशन वापरतो. शॉटगन हा आपला स्मूथ बोरवाला फायरआर्म आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण रायफलिंग वगैरे काय करत नाही. आपण बॅलिस्टिक नावाचा आपल्याकडे एक मस्तपैकी एक एक तासाचा व्हिडिओ आपल्याकडे आहे ॲपमध्ये, त्यामध्ये आपण सर्व बॅलिस्टिकच्या कन्सेप्ट फिनॉमिना आपण व्यवस्थितपणे साध्या सोप्या सिंपल भाषेमध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इथं शॉटगनचं जे कार्ट्रेज असतं, ठीक आहे, याच्यामध्ये असं वेगवेगळे कंपार्टमेंट बनवण्यासाठी आपण वॅटचा उपयोग करतो. ठीक आहे, मग हे वॅट प्रामुख्याने काय म्हणतो आपण त्याला बिलो कुशन वॅड, ठीक आहे, नंतर बिलो प्रोजेक्टाईल वॅड, म्हणजे कुशन वॅड एक असतं, below projectile wad, upper projectile wad, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण वॅटचा उपयोग करतो या शॉटगनमध्ये. त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक ड हे आपलं योग्य उत्तर आहे.
पुढील प्रश्न आपला टिंबटिंब या विषबाधेमध्ये त्वचेचा रंग लाल भडक झालेला दिसून येतो. विषबाधा आपण त्याच्या बाह्य जे लक्षण असतात त्या लक्षणावरून आपण सांगू शकतो की याला कोणत्या प्रकारची विषबाधा झालेली आहे. ठीक आहे, मग बघा पर्याय क्रमांक अ मध्ये आहे फॉस्फरस, ब मध्ये आहे कार्बन मोनॉक्साईड, क मध्ये आहे सोमल आणि ड मध्ये आहे गंधक. तर आपण कार्बन मोनॉक्साईड असते, ठीक आहे, त्याला सीओ पॉइझनिंग असं आपण म्हणतो. तर या कार्बन मोनॉक्साईडमध्ये आपल्याला त्या व्यक्तीच्या शरीराचा रंग किंवा रक्ताचा रंग आपल्याला चेरी रेड किंवा एकदम लाल भडक रंग झालेला दिसून येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ब हे आपल्या इथं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आपला तो म्हणजे प्रेत कुजण्याची प्रक्रिया टिंबटिंब तासात सुरू होते. ठीक आहे, इथं सुरू होते असं आहे, प्रेत कुजण्याची प्रक्रिया टिंबटिंब तासामध्ये सुरू होते. ते किती तासामध्ये सुरू होते बघा, प्रेत सडण्याची प्रक्रिया मृत्यूनंतर जे चिन्ह दिसतात वेगवेगळे चिन्ह, मृत्यूनंतर तत्काळ आढळून येणारे चिन्ह, लवकर आढळून येणारे चिन्ह आणि उशीर आढळून येणारे चिन्ह, ह्या तीन प्रकारचे चिन्ह असतात, तुम्हाला सर्वांना माहित असेल, बरोबर आहे. मग त्यापैकी आपल्याला प्रेत कुजणे हे उशिरा दिसून येणारे चिन्ह आहे. मग प्रेत कुजण्याची प्रक्रिया किती तासात किंवा कधी सुरू होते, ठीक आहे, असा प्रश्न आहे. तर मृत्यूनंतर वीस ते बावीस तास झाल्यानंतर प्रेत सडायला किंवा कुजायला सुरुवात होत असते. ठीक आहे, आता प्रेत सडणे म्हणजे काय, कुजणे म्हणजे काय याचं पुन्हा सांगत नाही मी इथं. तर हे वीस ते बावीस तासामध्ये आपल्याला प्रेत सडायला कुजलेली सुरुवात झालेली दिसून येते. पुढील प्रश्न आपला पायरेसी हा अपराध टिंबटिंबशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? अ मध्ये म्हटलंय सायबर क्राईम, ब मध्ये म्हटलंय ह्युमन राईट्स, क मध्ये म्हटलंय कॉपीराईट्स आणि ड मध्ये म्हटलंय प्रायव्हसी हक्क. ठीक आहे, प्रायव्हसी, प्रायव्हसी म्हणजे जे आपल्याला एकांतपणा म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, आता पायरसी आणि प्रायव्हसी याच्यामध्ये आपल्याला कन्फ्युज व्हायची गरज नाही. पायरसी कुठं आपण वापरतो तर जे आपले कॉपीराईट्स असतात या कॉपीराईटच्या संबंधित हा अपराध आहे. ठीक आहे, म्हणजे एखादा जो मजकूर असेल तर की काय त्याला आपण कॉपी केली तर त्याला आपण कॉपीराईट्स, ठीक आहे, त्याच्या अंदर आपण त्याला पायरसी आपण म्हणू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपला बघा तो म्हणजे व्ही बी I E D चा फुल फॉर्म काय आहे, असे प्रश्न विचारले जाऊ शकतात परीक्षेला. ठीक आहे, आता व्ही बी I D म्हणजेच काय बघा, साधा सोपा प्रश्न आहे बघा. इथं काय म्हणतो आपण, व्ही म्हणजे व्हेकल, बी म्हणजे borne, vehicle borne improvise explosive devices हा त्याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, म्हणजे जे आपलं व्हेकल असतं, एखादी कार असेल, ठीक आहे, कोणतंही एखादं वाहन असेल त्या वाहनामध्ये बॉम्ब ठेवला जातो आणि विशिष्ट वेळानंतर तो बॉम्ब स्फोट केला जातो, एक्सप्लोड केला जातो. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण vehicle borne improvise explosive devices. स्फोटक पदार्थामधला हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपला बॅटले पद्धत कशाशी संबंधित आहे? बघा असे साधे सोपे प्रश्न असतात, फक्त आपल्याला व्यवस्थितपणे अभ्यास नसला का आपण कन्फ्युज होत असतो. बॅटले पद्धत बघा इथे काय म्हटलंय, पगमार्क्स, ब मध्ये आहे शवविच्छेदन, क मध्ये आहे बोटांच्या ठशांची आणि ड मध्ये म्हटलंय बुडून मृत्यू. तर बघा बाटले पद्धत, हे बॅटले पद्धत कशाची आहे तर आपल्या जे बोटांच्या ठशा असतात त्या बोटांच्या ठशांशी संबंधित ही पद्धत आहे. ठीक आहे, आता याच्यावरती असा एक प्रश्न विचारला होता की भारतामध्ये अंगुली मुद्रांचे वर्गीकरण करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते. ठीक आहे, तर हेनरीची पद्धत आहे, हेनरी पद्धत. ही हेनरी पद्धत आपण अंगुली मुद्रांचे वर्गीकरण करण्यासाठी आपण वापरत असतो. आता या हेनरी पद्धतीमध्ये काय असतं, जेव्हा आपल्याकडे दहा बोटे मिळतात, ठीक आहे, त्या दहा बोटांच्या ठशा असतात, त्या दहा बोटांच्या ठशासाठी आपण हेनरीज पद्धत वापरतो, त्याला Henry's ten digit classification system असं म्हटलं जातं. ज्यावेळेस फक्त एकच बोट सापडतं, ठीक आहे, त्यावेळेस आपण याला म्हणतो बॅटले पद्धत किंवा याला म्हणतो आपण single digit system, single digit system. ठीक आहे, जेव्हा एकच बोट वापरतो मिळतं आपल्याला त्यासाठी आपण किंवा एकच बोट आपण वापरतो वर्गीकरणासाठी तेव्हा त्याला आपण सिंगल डिजिट सिस्टीम म्हणतो. त्या सिस्टीमला बॅटले पद्धत किंवा बॅटले सिस्टीम असं म्हटलं जातं. मग हे कशाशी संबंधित आहे तर बोटांच्या ठशांचं वर्गीकरण करण्याशी संबंधित आहे. बघा, अशाच पद्धतीने आपण महत्वाचे प्रश्न आपण आपल्याकडे घेतलेले आहेत. आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण दहा टेस्ट सिरीज लॉन्च केलेले आहेत. हे जे आपल्या पाच टेस्ट आहेत, ह्या पाच टेस्ट सोडून आपण इतर दहा टेस्ट आहेत त्यांच्या तुम्हाला पीडीएफ त्याची आपल्याला आन्सर की आणि प्लस असे दहा त्याचे एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ मिळतील. त्याच पद्धतीने आपण फॉरेन्सिक सायन्सच्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले जे एम सी क्यू असतील किंवा पी वाय क्यूज असतील, प्रीव्हियस इयर क्वेश्चन म्हणतो आपण त्याला, आपल्या बॅचमध्ये असे आपण one thousand plus M C Qs घेतलेले आहेत. ठीक आहे, प्रत्यक्षात परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न, मग त्या वेगवेगळ्या ज्या परीक्षा झाल्या असतील आपल्या, त्या परीक्षेमध्ये जे आपल्याला फॉरेन्सिक सायन्सचे प्रश्न विचारले होते ते इंग्लिशमधले प्रश्न आपण साध्या सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये प्लस इंग्लिशमध्ये ते प्रश्न आहेत, आपण सोप्या भाषेमध्ये ते मराठीमध्ये एक्सप्लेनेशन केलेलं आहे, चारही पर्यायांचं त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. ठीक आहे, प्लस आपण फास्टट्रॅक बॅच सुद्धा लॉन्च करणार आहोत लवकरच. ठीक आहे, या फास्टट्रॅक बॅचमध्ये तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे सर्व टॉपिक एक धावता आढावा आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून सर्व टॉपिक आपण पाहणार आहोत. ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणते टॉपिक किंवा कोणते पॉईंट त्यातले महत्त्वाचे असतील हे प्रत्येक टॉपिकमध्ये आपण सांगणार आहोत. ठीक आहे, तशाच पद्धतीने आपल्याकडे बॅच सुद्धा अवेलेबल आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, यामध्ये आपण डिटेल सगळे टॉपिक आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, तर जे कोणी उत्सुक असतील बघा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, ह्या तुम्हाला जर टेस्ट असेल त्याची पीडीएफ हवी असेल तर त्याची आपण आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कुणाला जर Forensic Science आणि मेडिसिन या परीक्षेसाठी अभ्यास करत असताना काही शंका कुशंका वाटल्या तर नक्की फोन करा, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर समाधानकारक मिळेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा आपल्याकडे सर्व मटेरियल अवेलेबल आहे. जे कोणी उत्सुक असेल इथे नंबर पण दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा जे आपले ॲप आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, सर्वांना मुख्य परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो आणि आजचा हा व्हिडिओ किंवा हे लेक्चर आपण इथं थांबूया. ठीक आहे, thank you, धन्यवाद.